नमस्ते, हरिओम. आज आपण एका महत्त्वाच्या मुद्द्यावरती परत चर्चा करणार आहोत. आजचा जो आपला मुद्दा असणार आहे, घरामध्ये अगरबत्ती लावणं शुभ आहे की धूप लावणं? धूप लावल्याने किंवा अगरबत्ती लावण्याने कुठल्या प्रकारचे फायदे होतात किंवा का आपण धूप किंवा अगरबत्ती लावायला पाहिजे किंवा अगरबत्ती आणि धूप याच्यामध्ये सगळ्यात योग्य काय, हा आपला आजचा मुद्दा असणार आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच बघा. तर शास्त्र असं सांगतं की देव अग्रे धूपम समर्पयेत इति पूजा साधयेत. म्हणजे काय, देवासमोर जर धूप लावला तर आपली पूजा साध्य होते असं शास्त्रप्रमाण आहे. मग अगरबत्ती कुठल्याही शास्त्रामध्ये लावावी असं दिलेलं नाही. अगरबत्तीचा उगम आत्ता काही वर्षांपूर्वीमध्ये झाला असेल, पण शास्त्रामध्ये धूपम अघ्रापयामी म्हणजे धूप ओवाळावे असं म्हटलेलं आहे, अगरबत्ती ओवाळावे असं नाही म्हटलेलं आहे. किंवा कुठल्याही ग्रंथामध्ये अगरबत्ती ओवाळावी असं दिलेलं नाही, ते लावा असं कुठल्याही ग्रंथामध्ये म्हटलेलं नाही. मग मी तुम्हाला अगरबत्ती लावायला का नाही सांगतोय किंवा का लावू नये याचं शास्त्रप्रमाण सुद्धा आज देणार आहे. तर घरामध्ये अगरबत्ती जाळल्याने खूप नकारात्मक परिणाम आपल्यावरती होऊ शकतात. कशा पद्धतीने होऊ शकता? सर्वात प्रथम अगरबत्ती जी आहे ही बांबूच्या काडीने तयार होते. आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये बांबू कुठल्याही पूजेसाठी वापरला जात नाही. एखादा आपल्या घरामध्ये व्यक्ती मृत झाला तर त्याला बांबूच्या काड्यांवरती आपण स्मशानभूमीमध्ये अंत्ययात्रेसाठी, अंत्यविधीसाठी घेऊन जातो. ते करत असताना आपण शेवटी अंत्यविधी करताना बांबू बाजूला टाकून देतो आणि मग त्या व्यक्तीचा अंत्यविधी करतो. म्हणजे तिथे सुद्धा आपण बांबू जाळत नाही. जर <clears throat> अशा ठिकाणी सुद्धा आपण बांबू जाळत नाही तर मग तुम्ही रोज देवपूजा करताना अगरबत्ती कशी लावतात? म्हणून कुठल्याही प्रकारे आपल्याला देवपूजा करताना, कुठलीही पूजा करताना अगरबत्ती न लावता आपण <clears throat> धूप जर लावला तर आपली पूजा उत्कृष्ट पद्धतीने तुम्हाला फायदा देईल. मग धूपामध्ये सुद्धा प्रकार आहे, कुठल्या प्रकारची धूप लावायला पाहिजे. आजकाल मार्केटमध्ये भरपूर गाईच्या शेणापासून बनलेले धूप तयार आहेत. असे जर धूप लावून तुम्ही पूजा केली तर नक्कीच तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. मग अगरबत्तीपासून होणारे नुकसान हे सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. अगरबत्ती जर घरामध्ये आपण लावतो आणि त्याच्यामधला जो बांबू आहे, बांबूची काडी ती जळते, त्याच्यामधून होणारा जो धूर आहे त्याच्यामुळे आपल्याला श्वसनाचा त्रास होऊ शकतो.
दम्याचा त्रास होऊ शकतो. डोळ्यांना त्याचा धूर लागल्यामुळे आपल्या डोळ्यांमधून सारखं सारखं पाणी येण्याची एलर्जीसुद्धा आपल्याला होऊ शकते. आणि सारख्या सारख्या जर जास्त तुम्ही घरामध्ये तुमच्या अगरबत्ती लावता तर तुम्हाला मोठे शारीरिक आजारसुद्धा होण्याची शक्यता असते. हे जर तुम्ही गुगलवरती सर्च केलं घरामध्ये अगरबत्ती लावल्याने दुष्परिणाम, तर गुगलसुद्धा तुम्हाला हे नक्की सांगेल. त्याच्यामुळं आपण अगरबत्ती लावणे टाळा आणि धूप लावण्यास प्रारंभ करा. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या इतर मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून आपण रोज कळत न कळत विविध प्रकारच्या चुका करत असतो, याच्यामधून आपण बाहेर येऊ आणि देवाधर्माकडे आपण ज्या भक्तीने पूजा करतो ती पूजा आपली नक्कीच साध्य होईल. अशाच नवीन नवीन माहितीसाठी फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओपर्यंत पंडित हेरंब जोशी, नाशिक त्र्यंबकेश्वर. हरिओम.